हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला जर का कंटाळा आला असेल पेपर कटिंग करून करून, तर कटोरी ब्लाऊज आपण डायरेक्ट कापडावर कशी कटिंग करायची, तर मी तुम्हा सर्वांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. तर बघा, मी अस्तर घेतलेला आहे. तर आपल्याला 32 साईजचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर मी लेंथ घेतलेली आहे याची लेंथ आहे 12 इंच. तर आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मार्जिन, तुम्ही 1 इंच पण घेऊ शकता. तर मी 1.5 इंच घेतलेलं आहे. तर असं करून आपण 13.5 इंच ब्लाऊजची जी लेंथ आहे ते घेऊया आणि 1 इंच एक्स्ट्राचा मार्जिन. तर मी 13.5च घेत आहे. तुम्हाला जर का वाटत असेल तर तुम्ही 1 इंच एक्स्ट्रा घ्या. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच आणि आर्मोल घ्यायचं आहे. आर्मोल पण सेमच घ्यायचं आहे 5.5 इंच आणि आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग 8 इंच आणि त्याच्यात 2 इंच एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे ते घेऊ शकता तुम्ही. मी 1.5 इंच घेत आहे छातीचा चौथा भाग आणि त्याच्यात 1.5 इंच एक्स्ट्रा घेत आहे. त्यानंतर कमरेचा चौथा भाग 7 आणि त्याच्यात मी 2 इंच एक्स्ट्रा घेत आहे. त्यानंतर आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आपल्याला 1.5 इंच आर्महोलसाठी घ्यायचं आहे. आधी आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घेऊन 1 इंचावर मार्किंग म्हणजे 1.5 इंच, तुम्ही डायरेक्ट पण 1.5 इंच घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला आर्महोलला शेप द्यायचा आहे. आता 1 इंचावर आपल्याला आतमध्ये जे आपलं फ्रंट पार्टचा जे खोल भाग असतो तिथे आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि आर्महोलला शेप द्यायचा आहे. तर मी फ्रंट आणि बॅक साईड दोघीही आर्महोलचे शेप दिलेले आहे. त्यानंतर आपल्याला 9 इंचावर गळा घ्यायचा आहे आणि गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची. त्यानंतर 9 इंच मी घेतलेला आहे गळा. तर या पद्धतीने आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने आपल्याला 3 इंच घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅक पार्टच्या गळ्याला मटका गळा असा शेप द्यायचा आहे. तुम्हाला जो आवडत असेल राऊंड वगैरे किंवा चौकोनी, तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्या.
आता आपल्याला गळ्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करायचं आहे आणि याला पण या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी गळ्याच्या साईडने याची कटिंग करून घेत आहे. तुम्ही लक्षपूर्वक बघा, माझा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आता आपल्याला इकडनं पण कटिंग करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी कटिंग करत आहे. त्यानंतर आपल्याला हाच पार्ट ठेवून आपल्याला फ्रंट पार्टची कटिंग करायची आहे.
आता आपल्याला हा भाग घेतलेला आहे मी कापड, याच्यावर आपल्याला बॅक पार्ट ठेवून ड्रॉ करून त्याची कटिंग करायची आहे. तर बघा मी कटोरी कशी वाढवत आहे. तुम्हाला जर का पेपर कटिंगचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच कापड आपल्याला आता आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपण घडीवर ठेवून कटिंग करणार आहोत. तर मी 2 इंच मार्किंग करून घेत आहे. जितकी आपली बॅक पार्टची लांबी आहे तितकी आपल्याला 2-2 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हे संपूर्ण जो आपला बॅक पार्ट आहे जसं तसं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी ड्रॉ करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडने पण मार्किंग करून घ्यायची आहे आणि आर्महोलच्या साईडने पण. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळा आहे आपला, तर आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे गळा. या पद्धतीने मी 6 इंचावर मार्किंग करून एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. गळा रुंदी पण आपली दोन्ही साईडने 2.5 इंच आहे. त्यानंतर आपल्याला आर्महोलला पण 5.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याला राऊंड शेप द्यायचा आहे, या पद्धतीने मी दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करायचं आहे, जेणेकरून आपला शोल्डर उतरणार नाही. त्यानंतर हे बघा, मी गळा रुंदी 2.5 इंच घेतला आहे आणि गळा लांबी 6 इंच आणि जे मी मेजरमेंट घेतलेलं आहे ते तुम्हाला मी वारंवार दाखवत आहे. त्यानंतर 3 इंच आपलं क्रॉस पट्टीसाठी घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि मधल्या साईडने पण 2.5 इंच घ्यायचं आहे आणि आपल्या बेल्टला शेप द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी जी आहे आपली 5 इंच घ्यायची आहे. तर मी कटोरीसाठी 5 इंच घेतलेलं आहे. इकडनं आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे गळ्याच्या साईडने आणि इकडनं आपल्याला जे आपण 2 इंच एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं होतं कापड, तिकडनं आपल्याला 2च इंच ठेवायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इकडनं कटोरी 5 इंच आपण घेतलेली होती, तर इथं मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटर काढायचं आहे. 2.5 इंच आलं आपलं सेंटर. त्यानंतर आपल्याला टक्स पॉईंट 1.5 इंचावर द्यायचा आहे.
आणि इकडनं आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि मधल्या साईडने पण आपल्याला कटोरीचं सेंटर 5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे 1.5 इंच घेतलेला आहे टक्ससाठी. आपल्याला हे जे जे आपण मार्किंग केली होती तिथं मी तुम्हाला दाखवत आहे मी किती घेतलेलं आहे. तर आता खालच्या
साईडने अर्धा इंच आपल्याला घ्यायचा आहे एक्स्ट्रा आणि इकडनं आपल्याला शेप द्यायचा आहे या पद्धतीने क्रॉसमध्ये. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी आपण जोडतो तिकडनं आपल्याला या पद्धतीने शेप द्यायचा आहे आणि हे लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. जास्त अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ज्यांच्याकडे मशीन असेल किंवा त्यांना ब्लाऊज वगैरे शिवता येत नसेल तर त्यांनी पण ही कटिंग एकदा नक्की ट्राय करा. तर आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं आहे अर्धा इंच कटोरीच्या साईडने. आता इकडनं आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने 1 किंवा 1.5 इंच येईल इतकं मार्जिन घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपली कटोरी दिसायला पाहिजे. तर ही आपली कटोरी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे या कटोरीला. तर बघा मी या पद्धतीने कटिंग करत आहे आणि आपल्याला बेल्ट पण दुसऱ्या कापडावर काढायचं आहे. आपण जितकं मेजरमेंट घेतलेलं होतं तितकं घ्यायचं आहे आपल्याला बेल्टसाठी पण आणि त्याच्यात अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं असतं. तर व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ बघा आणि दुसऱ्यांना पण शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण नक्की ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याजवळ माझे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येत असेल. आणि या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आर्महोलची. तर हा साईड पार्ट झाला आपला आणि हे आपली कटोरी निघालेली आहे. तर तुम्हाला पेपर कटिंग करायची पण काही गरज पडणार नाही. तर जर का तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर खूप सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला बेल्टची कटिंग करून घ्यायची आहे. जितकं आपण मेजरमेंट घेतलेलं होतं आधी बेल्टसाठी तर 3 इंचावर आपल्याला घ्यायचं आहे आणि 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे शिलाईमध्ये जाईल म्हणून. आणि दोन्ही साईडने 3-3.5 इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडने थोडंसं तिरकस आहे तर याला सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. आता ही झाली आपली बॅक पार्ट, क्रॉसपट्टी, कटोरी आणि साईड पार्ट हे सगळे पार्ट निघालेले आहे. त्यानंतर आपल्याला
बाहीची कटिंग करायची आहे. तर आपण बेल्टसाठी 1.5 इंचाचं कापड घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला 4.5 इंच बाहीची लांबी घ्यायची आणि 2.5 इंच डाऊन करायचं आहे आणि माशासारखं शेप द्यायचं आहे बाहीला आणि या पद्धतीने आपल्याला शेप देऊन कटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचं आहे ब्लाऊजचं, त्याच्यावर ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे मेन ब्लाऊज पीसावर ठेवून. तर हा मेन पीस घेतलेला आहे आपण, याच्यावर ठेवून आपल्याला जितकं आपलं कापड वाचेल तितकं आपल्याला बरोबर ठेवून संपूर्ण पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. आधी आपल्याला बॅक पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. आता हे पार्ट आपल्याला जसं जमत असेल तसं ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपलं जे कापड आहे ते बरोबर.